नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते कबीरच्या पायाला लागलेला असतो. तो जोरात आई ग म्हणतो. तेवढ्यात मृण्मयी त्याच्याकडे धावतच येते आणि म्हणते, काय झालंय कबीर, कुठे लागले तुला आणि तू काय लहान बाळ आहे का आता आणि मला का नाही बोलला? तेव्हा कबीर म्हणतो, राहू दे, एवढं काही नाही लागलं. तेव्हा आता मृण्मयी लगेच कबीरला जेवायला ताट घेऊन येत असते. आता मृण्मयी गेल्यानंतर गुंजा लगेच कबीरला भेटण्यासाठी हॉलमध्ये येते आणि म्हणते, साहेबा मला तुमच्याशी बोलायचं आहे. पण मात्र मृण्मयीसमोर तिला येता येत नाही, ती तिथेच लपून बसलेली असते. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, कबीर तुला लोणचं हवंय का? तेव्हा कबीर म्हणतो, नाही नको. तेव्हा मृण्मयी म्हणते, मी ना तुझ्यासाठी गरम चपात्या आणते. तेव्हा कबीर म्हणतो, तू चपात्या करते, बापरे, जरा जपूनच खावं लागेल. आता मृण्मयी आतमध्ये गेल्यानंतर गुंजा लगेच कबीरला भेटण्यासाठी त्याच्याकडे येते आणि ती कबीरला बोलते, साहेबा तुमचं जेवण झाल्यानंतर लगेच गच्चीवरती या पटकन. तेव्हा कबीर म्हणतो, कशाला, काय आहे आता? तेव्हा गुंजा म्हणते, काही नाही आहे, तुम्हाला सांगण्याची ही वेळ नाही आहे, तुम्ही लवकर वरती या. तेव्हा कबीर म्हणतो, कशात काही नसतानाही ना एका दिवशी आईच्या किंवा मृण्मयीच्या हातून माझा बळी जाणार आहे. तेवढ्यात मृण्मयी कबीरसाठी गरम गरम चपात्या घेऊन येते आणि म्हणते, कबीर खा, मस्त पोटभर जेवण करून घे. मात्र इथे कबीरच्या मनात प्रश्न उठलेला असतो, का बरं गुंजाने वरती बोलावलं असेल? तर इथे मधू कॅलेंडर बघत असते. कॅलेंडरमधले एक एक दिवस रोज कमी होत असतात. तेव्हा लगेच कबीरचे बाबा रूममध्ये येतात. तेव्हा ते लगेच मधूला बोलतात, मधू तू तर कबीर बरोबर होती ना, मग तू मृण्मयीला का नाही सांगितलं? त्या मृण्मयीने एवढा तमाशा केला, खूप तुला मज्जा आली का? नको नको बोलली ती, तू काय ती ऐकत बसली होती का, तेव्हा का बोलली नाही? तेव्हा मधू लगेच मनाशीच म्हणते, कबीरची बाजू इतकी कच्ची आहे ना की कुठल्या तोंडाने मृण्मयीशी बोलू हेच मला कळत नाही. तेव्हा आता कबीरचे बाबा बोलतात, अगं मधू मी काय विचारतोय तुला, माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. तेव्हा मधू म्हणते, तुम्ही सगळे मृण्मयीच्या विरोधात बोलत असतात, मग मी तरी कशी तिची बाजूने बोलू आणि मला संधी मिळाली नाही, तोऱ्या तोऱ्यात ती निघून गेली. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, तू ना त्या मृण्मयीला खतपाणी घालते, जरा जास्तच लाड करते आजकाल तिची, ती कांगावा करते, अख्खी सोसायटी गोळा होईल एवढा कांगावा करते ती. तेव्हा लगेच मधू बोलते, अहो तिला जरा सवय आहे आरडाओरडा करण्याची, पण मग लगेच काय असं बोलायचं का? तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, तुझ्या मनात ना वेगळंच काहीतरी चालू आहे मधू, ते तुला जेव्हा सांगायचं आहे ना मला तू तेव्हा सांग, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मृण्मयीची बाजू घेताना दुसऱ्या कोणाला त्रास होईल याचा जरा विचार कर, असे आता खडसावून कबीरच्या बाबांनी मधूला सांगितलेले असते. त्यानंतर इथे आता कबीर गुंजाला भेटण्यासाठी गच्चीवरती येतो. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, गुंजा काय चाललंय तुझं, एवढ्या रात्री कशाला बोलवलंय मला? आधीच तुला माहिती ना किती प्रॉब्लेम चालू आहे घरात, काही नसताना उगाच कशाला. तेव्हा गुंजा लगेच कबीरचा हात धरते आणि त्याला खाली बसवते आणि म्हणते, साहेबा बसा बरं इथे बसा. तेव्हा कबीर म्हणतो, काय करायचंय तुला नेमकं, तू खाली का बसली? तेव्हा गुंजा म्हणते, पाय करा पुठे, हा डोंगरवाडीचा लेप लावायचा आहे. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नको, मी दवाखान्यात जाणार आहे उद्या. तेव्हा गुंजा बोलते, डोंगरवाडीच्या या मातीत आणि गुंजाच्या हातात जादू आहे बरं का साहेबा. आता लगेच गुंजा तो लेप कबीरच्या पायाला लावत असते. तर कबीर लगेच आई ग म्हणतो, त्याला खूप लागलेलं असतं. तेव्हा गुंजा म्हणते, दुखतंय का? तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा एवढी काळजी नको करत जाऊ. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा काळजी करण्यासारखे नाही, एकदम जीव अडकवण्यासारखे आहात तुम्ही. आणि तसंही इथून जाताना मला एकटीलाच थोडा त्रास व्हायला हवा, तुम्हाला पण कळायला हवं ना. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा कुठे चाललीस तू, काय म्हणतेस तू असं? तेव्हा गुंजा बोलते, तुम्हीच बोलता ना साहेबा, एक ना एक दिस तुला या घरातून जावंच लागेल, माझ्या पायावरती मला उभं राहावंच लागेल ना साहेबा. तेव्हा लगेच गुंजा मलम लावून द्या, हात सोडा असे कबीरला म्हणत असते. तेव्हा लगेच ती आता कबीरकडे काहीतरी मागते आणि म्हणते, साहेबा मला एक मागितलं तर द्याल? तेव्हा कबीर म्हणतो, तू माझ्यासाठी आणि माझ्या घरासाठी खूप काही केले. लगेच तो गुंजाच्या हातात हात देतो आणि दिलं, तू जे काही मागितलं ना ते तुला दिलं. तेव्हा आता गुंजा बोलते, मग लगेच मला रजा द्या, मला जाऊ द्या. तेव्हा कबीर म्हणतो, काय बोलते, काय वेडेपणा चाललाय गुंजा तुझा? तेव्हा गुंजा बोलते, हो मी वेडीच आहे, वेडेपणा नाही करणार तर काय? आणि साहेबा तुम्ही मला वचन दिलंय, त्यामुळे कुठे चालले काय करणार हे काहीही विचारू नका, मला जे काही करायचंय ते करू द्या साहेबा. तेव्हा कबीर बोलतो, जखमेवरती मलम लावायला आली आणि मीठ सोडते होय गुंजा. तेव्हा गुंजा बोलते, हे बघा साहेबा, जखमेवरती खपली येत असते आणि या घरात जर मी राहिले ना तर नंतर माझा इतका जीव गुतेल, नंतर मी इथून निघूच शकत नाही, त्यामुळे मला जावंच लागेल. गुंजा लगेच पळतच खाली जायला लागते. तर कबीरचा उठताना पायाला धक्का लागतो, तो जोरात ऐग करतो. तर गुंजा लगेच म्हणते, नाही साहेबा मी आता नाही थांबू शकत, मी जर थांबले तर ही खसखस कायमची चालूच राहील. असे म्हणून आता गुंजा पळतच खाली जाते. तर आता मात्र कबीर खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण गुंजा खरंच घर सोडून निघालेली असते. मग गुंजा लगेच तिच्या रूममध्ये जाऊन तिचं गाठोडं घेऊन येते आणि बाहेर निघालेली असते. तेव्हा कबीर गच्चीवरून बघत असतो. तर गुंजा हातात गाठोडं घेऊन घर सोडून निघालेली असते. पण आता तो गुंजाला थांबवू शकत नसतो, कारण गुंजाने त्याच्याकडून वचन घेतलेलं असतं. तेव्हा गुंजा मनाशीच बोलते, साहेबा मी तुमच्याकडे वरती नाही बघणार, नाहीतर माझा पायच निघणार नाही इथून. आता गुंजाला तिचे लग्न डोंगरवाडीत कबीरबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. तिचाही तिथून पाय निघत नसतो, परंतु जड अंतकरणाने ती हळूहळू त्या घरातून निघालेली असते. आता एवढ्या रात्री गुंजा कुठे जाणार, काय करणार याचं मात्र कबीरला खूप टेन्शन आलेलं असतं. आता रस्त्याने चाललेल्या गुंजाला अचानक एक गाडीवाला धडकण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र गुंजा खूप घाबरते, पण लगेच ती मनाशी म्हणते, नाही गुंजे, घाबरून चालणार नाही, जीव तर तू साहेबाजवळ ठेवून आली ना, मग आता कसल्या जीवाची भीती, पर्वा करायची नाही, आता माघार घ्यायची नाही, तुला जावंच लागेल. असे म्हणून आता गुंजा वाट चालत असते. तेवढ्यात लगेच पाठीमागून मधू येते आणि म्हणते, गुंजा थांब. तेव्हा आता मधूला तिथे बघून गुंजालाही धक्का बसतो. तेव्हा गुंजा बोलते, आय ते म्या. तेव्हा मधू म्हणते, हो का, घर सोडून निघाली का तू? तेव्हा गुंजा म्हणते, माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाहीये, लय कटकटी होऊन राहिलंय माझ्यामुळे, त्यामुळे आई मला जाऊ द्या. तेव्हा मधू म्हणते, असं असं दबक्या पावलाने अर्ध्या रात्री चोरून घर सोडून चालली तू? नाही गुंजा, तुला सन्मानाने घरातून जायचंय, स्वतःच्या पायावरती उभं राहून. आणि हे बघ, माझा मुलगा जबाबदार आहे, त्याला असं बेजबाबदार बनू नको तू. ज्या कबीरने तुझ्यावरती एवढा विश्वास टाकलाय, आत्मसन्मानाने तो सिद्ध कर, स्वतःच्या पायावरती उभी राहा आणि मग या घरातून जा. उद्या जर तुला काही झालं तर तुझ्या आईला काय उत्तर देणार तो, सांग ना गुंजा. तेव्हा गुंजा म्हणते, नाही आई, मला जाऊ द्या, माझी परीक्षा मी बरोबर करेल, इथे माझ्यामुळे रोजच भांडण उभी राहते, मला नाही बघवते आता घरात एवढा विस्कोट होताना, मला जाऊ दे आई. तेव्हा मधू म्हणते, नाही गुंजा नाही. तेव्हा गुंजा लगेच मधूच्या पाया पडते आणि म्हणत असते, आई मला जाऊ द्या. तेव्हा लगेच मधू जोरात ओरडते, गुंजा घरी चल, माझा कबीर जबाबदार मुलगा आहे आणि त्याने एकदा का जबाबदारी घेतली ना तो पूर्णपणे पार पाडत असतो. आधी परीक्षा दे, नोकरीला लाग, स्वतःच्या पायावरती उभी राहा आणि मग हे घर सोड. असे म्हणून आता मधू लगेच गुंजाला रिक्षात बसण्यासाठी सांगते. तेव्हा आता मधू रिक्षात जाऊन बसलेली असते. तर गुंजा मनाशीच म्हणत असते, साहेबा मी दरवेळेस तुमच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करते, पण नियती मला तुमच्या जवळच घेऊन येते. देवी आई, नेमकं काय चालू आहे तुझ्या मनात, मला काही कळतच नाही. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मृण्मयी कबीरला म्हणत असते, रात्रभर कुठे होता तू, काय करत होता? कबीर मात्र काहीही बोलत नाही. तेवढ्यात लगेच कबीरच्या पायाची माती गळताना मृण्मयीला दिसते. ती विचारते, ही कसली माती आहे? कबीर म्हणतो, डोंगरवाडीची माती आहे. आता मात्र मृण्मयीला खूप राग येतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुंजा घरात काम करत असते. तेवढ्यात कबीर गुंजाला बघतो. तो गुंजाला हात लावून म्हणतो, गुंजा तू खरंच आली आहे? गुंजा म्हणते, मग मी काही भूत आहे का? तेव्हा आता मात्र कबीर खूपच खुश होतो, कारण गुंजा घर सोडून गेलेली या टेन्शनमध्ये त्याला खूपच आलेला असतो. पण गुंजा म्हणते, नाही साहेबा, मी स्वतःहून नाही आले घरात, मला कोणीतरी घेऊन आले. आता मात्र आई गुंजाला घेऊन आली हे ऐकताच कबीर मात्र चकित होऊन जातो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.